पिंपरी चिंचवड शहरात श्री विद्या सरस्वती व विद्या समारंभ संस्कार सोहळा मोठ्या उत्साहात रावेत येथे पार पडला. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी व उच्च संस्कारासाठी श्री विद्या सरस्वती व विद्या समारंभ संस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने तसेच नितीनदादा मोरे व श्री मोठे साहेब यांच्या उपस्थितीत, सर्व सेवेकरी यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती मातेचे पूजन करून सर्व विद्यार्थी, पालक यांच्या समवेत सरस्वतीचे पूजन करून त्यानंतर विद्यार्थ्यांच्या जिभेवर दरवाजा काडीने मधात बुडवून एम हा सरस्वतीचा बीज मंत्र लिहिला जातो. त्यामुळे मुलांची स्मरणशक्तीमध्ये वाढ होते, तसेच केलेला अभ्यास लक्षात राहतो आणि उत्तुंग बुद्धिमत्ता त्यांना प्राप्त होते. यासाठी सर्व पालक आपल्या पाल्याला घेऊन कार्यक्रमस्थळी सकाळपासूनच मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या सोहळ्यानिमित्ताने नितीन दादा मोरे यांनी म्हटले आहे की सध्या महाराष्ट्रात मुलींवर, महिलांवर तसेच महाराष्ट्रात क्राईम जास्त घडत असल्याचेही त्यांनी यावेळी म्हटलंय. क्राईम करणारे उच्च शिक्षित आहेत, परंतु शिक्षणासोबतच धार्मिक संस्कार होणे तितकंच महत्वाचं आहे, असे यावेळी नितीन दादा मोरे यांनी म्हटलंय. या सोहळ्याला उपस्थित असलेल्या पालकांनी समाधान व्यक्त केलंय.
श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित आणि त्या मार्गाचे प्रमुख परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज छत्रपती शिवरायांचा आणि त्याचबरोबर छत्रपत गुरु संतश्रेष्ठ श्री तुकोबारायांचा जिल्हा श्री पुणे विभाग, या पुणे विभागात सेवा मार्गाच्या वतीनं श्री सरस्वती पूजन सोहळा विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आयोजित करण्यात आलेला होता. या मागचा उद्देश की विद्यार्थ्यांना बालसंस्कार या विभागाकडे वळवता यावं, नवी पिढी सुसंस्कारित करण्यासाठी मुलांना संस्कार रुजवण्यासाठी जे काही संस्कार वर्ग राबवले जातात, या संस्कार वर्गांमध्ये विद्यार्थी अधिकाधिक यावे, हे मोफत मूल्यसंस्कार वर्ग चालवले जातात. या वर्गांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार केले जातात. आई वडील, थोरा मोठ्यांचा आदर, राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, भावनिक विकास, मानसिक विकास, शारीरिक विकास, बौद्धिक विकास या दृष्टिकोनातनं या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जातं. आणि त्याचाच एक भाग आजच्या या कार्यक्रमाचा म्हणजे श्री सरस्वती पूजन विद्यारंभ सोहळा. या सेवा मार्गातनं अध्यात्म आणि विज्ञानाला सांगड घालून यातनं आध्यात्मिक भाग म्हणजे विद्यार्थ्यांकडनं माता सरस्वतींचं पूजन, त्यात अक्षरं गिरवून त्या अक्षरांची सेवा, असा या उपक्रमातला उद्देश. आणि या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या जिभेवर मधानं ऐम हा सरस्वती मातेचा बीज मंत्र काढून विद्यार्थ्यांना आणि पालकांना एक शपथ किंवा संकल्प विद्यार्थ्यांकडनं करण्यात आला की त्या जिभेवर नेहमी चांगल्या गोष्टींचा वास असेल, चांगलं बोलणं, चांगल्या कृती विद्यार्थ्यांकडनं घडाव्यात आणि त्या जिभेवर, पवित्र अशा जिभेवर कुठल्याही प्रकारच्या व्यसनाला भविष्यात थाराच असू नये असा सुद्धा एक संकल्प आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या विद्यार्थी पालक यांच्या उपस्थितीत आज करण्यात आला. सेवा मार्गाचे असंख्य उपक्रम जगभरात सुरू आहेत. महाराष्ट्रात काही हजारो सेवा केंद्र सेवा मार्गाची कार्यरत आहेत. या प्रत्येक केंद्रामध्ये मूल्यसंस्कार, बालसंस्कार नियमितपणे दर आठवड्याला राबवली जातात. <clears throat> वर्षातनं दोनदा शिबिरं भरवली जातात आणि महाराष्ट्राबाहेर जवळपास जम्मू काश्मीरपासून तर रामेश्वर, कन्याकुमारीपर्यंत 20 राज्यांमध्ये सेवा मार्गाचं कार्य प्रसारित आहेत. भारताबाहेर नेपाळपासून अमेरिकापर्यंत, अरब राष्ट्रांमध्ये दुबई, <clears throat> Abu Dhabi, Oman देश असेल, कुवेत असेल, या ठिकाणी सुद्धा सेवा मार्गाचे ही सर्व उपक्रम नियमितपणे चालत आहेत. त्याचबरोबर <clears throat> युरोपीय राष्ट्र असेल किंवा आशिया द्वीपातील आणखी काही अन्य राष्ट्र असतील, या राष्ट्रांमध्ये सुद्धा सेवेकरी ही सर्व सेवा समर्पित करत आहेत किंवा <clears throat> रुजू करत आहेत. आदर्श नवी पिढी घडावी, सुसंस्कारित नवी पिढी घडावी. आजच्या पिढीपुढे फार मोठे चॅलेंज आहे, राष्ट्रापुढे मोठे चॅलेंज आहे की सुसंस्कारित, निर्व्यसनी आणि गुन्हेगारी मुक्त, भ्रष्टाचार मुक्त, निर्व्यसनी भारत निर्माण व्हावा, निर्व्यसनी मनुष्य पिढी निर्माण व्हावी, हा सेवा मार्गाचा मोठा संकल्प आहे. परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शन आणि आशीर्वादानं ही सर्व उपक्रम संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात सुरू आहे. त्यातलाच आजचा हा पुणे विभागातला सेवा मार्गाचा उपक्रम. आजची सामाजिक स्थिती आज पाहतोय, शिक्षणाने खूप क्रांती केलेली आहे. उच्च शिक्षण आज खूप चांगल्या पद्धतीत संपूर्ण जगभरात मिळत आहेत. भारतही 100% साक्षरतेकडे वळत आहे. परंतु हे असतानाही आपल्या देशामध्ये गुन्हेगारीच्या घटना घडताना दिसत आहे. मग त्यात विद्यार्थी असतील, अत्याचाराच्या घटना, कलकत्त्याची घटना आपण मागे काही महिन्यांपूर्वी ऐकली होती, बदलापूरची घटना ऐकली. आज पुणे हे सांस्कृतिक शहर, या शहरामधली आपण घटना काही दिवसापासून ऐकतो आहेत. या ठिकाणी घडणाऱ्या घटना या मन सुन्न करून टाकणाऱ्या आहे किंवा अतिशय वेदनादायी या घटना आपल्या आपल्या देखत किंवा आपल्या या कालखंडात घडताना दिसत आहेत. ह्या जर कुठे थांबवायच्या असतील तर शिक्षण नाही, संस्कार या गोष्टींना थांबवू शकणार आहेत. शिक्षणासमवेत संस्कार असतील तरच या गोष्टी थांबतील, अन्यथा 100% किंवा सुशिक्षित असूनही गुन्हेगारी का वाढते? या घटना सुशिक्षित म्हणजे उच्च शिक्षित लोक सुद्धा या गुन्ह्यात सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत.
मग फक्त शिक्षणाने सर्व गोष्टी सुधारणार नाही, याला संस्काराची जोड आहे हवीच. आणि संस्काराची जोड भारतीय संस्कृतीत पूर्वापार आपल्या पूर्वाचार्यांनी आपल्यापर्यंत दिलेली आहे, ती पुन्हा नव्या पिढीपर्यंत पोहोचवणं हे समाजातील प्रत्येक घटकाचं काम नाही. म्हणून आपल्या श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग परमपूज्य गुरु माऊलींच्या मार्गदर्शनाखाली या सर्व उपक्रम, या सर्व गोष्टी राबवल्या जात आहेत. या गोष्टी, या गुन्हेगारी, या अत्याचाराच्या घटना तरच थांबतील जर जेव्हा संस्कारित पिढी होईल. कारण कुठलंही सरकार गुन्हेगारी थांबवू शकणार नाही, मात्र संस्कार या गोष्टी थांबवू शकतील, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी विशाल राजेंद्र जाधव, मी रावेत पुणे येथून आलो आहे. आज मी इथे माझी पत्नी प्रियंका आणि मुलगी अथश्री यांच्या समवेत सरस्वती पूजनासाठी इथे उपस्थित आहे. सरस्वती पूजनाचा विधी संपूर्ण झालेला आहे. सपत्नीक आणि मुलीसमवेत हा मी विधी केलेला आहे. अतिशय योग्य आनंदी अशा वातावरणात सरस्वती पूजनाचा विधी पार पडलेला आहे. माझ्या मुलीच्या, माझ्या घराच्या आणि माझ्या मुलीच्या शिक्षणासंबंधित सर्व प्रगती संबंधित हा विषय आहे. सरस्वती पूजनाने तिची सर्वांगीण प्रगती होवो, तिला चांगली बुद्धी मिळो, तिला सर्व प्रकारचं यश मिळो. त्याच समवेत एक पालक म्हणून सुद्धा मला तिचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी बुद्धी, सद्बुद्धी आणि प्रेरणा आणि शक्ती मिळो. कार्यक्रमाचं आयोजन सर्वांगीण प्रगती, विकास, बुद्धी ची आणि प्रज्ञेची विकास याच्यासाठी केलं गेलं आहे. त्याचा लाभ, या कार्यक्रमाचा लाभ सर्वांनी घ्यावा ही विनंती.